मित्रांनो नमस्कार. शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची अपडेट आहे, विशेष करून त्या शेतकऱ्यांसाठी जे शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत, जी केंद्र सरकारची योजना आहे आणि त्यांना तीन हप्त्यांमध्ये वार्षिक सहा हजार रुपये मिळतात. सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे सहा हजार रुपये केंद्र शासनाकडून या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना दिले जातात ते थेट त्या लाभार्थी शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये ऑनलाईन क्रेडिट केले जातात. मित्रांनो, ही जी योजना आहे ती दोन हजार एकोणावीस मध्ये सुरू करण्यात आली होती, जिचा मेन उद्देश लहान आणि अल्पभूधारक जे शेतकरी आहेत अशा शेतकऱ्यांचे उत्पन्न वाढवणे असा आहे. आणि जर आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांबद्दल जर बोलायचं झालं तर आपल्या महाराष्ट्रामध्ये दोन हजार तेवीस मध्ये ही जी केंद्र शासनाची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आहे, या योजनेच्या धर्तीवरच नमो शेतकरी महासन्मान निधी योजना ही सुरू करण्यात आलेली आहे. आणि जे पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे जे लाभार्थी आहेत तेच लाभार्थी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे आहे. आणि या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत देखील या लाभार्थी शेतकऱ्यांना वार्षिक सहा हजार रुपये दिले जातात. म्हणजेच सध्या आपल्या महाराष्ट्रातील जे शेतकरी पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे आणि नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत त्यांना वार्षिक बारा हजार रुपये इतकी मदत ही मिळते. आता मित्रांनो, ही जी केंद्र शासनाची पंतप्रधान किसान सन्मान निधी योजना आहे, ज्या योजनेअंतर्गत लाभार्थी शेतकऱ्यांना सहा हजार रुपये वार्षिक मिळतात, यामध्ये मित्रांनो आता पन्नास टक्के वाढ होण्याची अपेक्षा आहे. मित्रांनो, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे की अर्थमंत्री निर्मला सीतारामन एक फेब्रुवारी दोन हजार चोवीसला अंतरिम अर्थसंकल्प सादर करणार आहे. आणि मग जर तुम्ही आजचे वर्तमानपत्र जर पाहिले, मराठी, हिंदी आणि इंग्लिश बऱ्याच वृत्तपत्रांमध्ये पीएम किसान सन्मान निधीमध्ये वाढ करण्यासंदर्भातील बातमी ही प्रकाशित करण्यात आली आहे. या बातम्यांनुसार पीएम किसान सन्मान निधी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांना प्रतिवर्षी सहा हजार रुपये मिळतात. यात तीन हजार रुपयांनी वाढ केली जाऊन नऊ हजार रुपये वार्षिक मिळतील अशी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. अशा संदर्भातील बातम्या या प्रकाशित करण्यात आलेल्या आहे.
मग मित्रांनो, असे जर झाले तर हा अर्थसंकल्प शेतकऱ्यांसाठी अतिशय फायद्याचा राहील. खास करून आपल्या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना तर यामुळे खूप मोठं गिफ्ट मिळणार आहे. कारण की मित्रांनो, महाराष्ट्रातील जे शेतकरी आहेत, ज्याप्रमाणे मी सांगितलं, जे शेतकरी केंद्र शासनाच्या पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचे लाभार्थी आहेत ते शेतकरी नमो शेतकरी महासन्मान निधी योजने जी महाराष्ट्राची योजना आहे तिचे देखील लाभार्थी आहेत आणि ते सध्या बारा हजार रुपये वार्षिक मदत ही त्यांना या दोन्ही योजनेतून सहा हजार सहा हजार याप्रमाणे मिळत आहे. आता जर पीएम किसान सन्मान निधी योजनेत जर मित्रांनो जे सहा हजार रुपये मिळतात यामध्ये जर तीन हजारांची वाढ केली तर मग त्यांना त्या योजनेअंतर्गत नऊ हजार रुपये वार्षिक इतकी मदत मिळेल. मग पीएम किसान सन्मान निधी योजनेचे नऊ हजार अधिक नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचे सहा हजार या दोघां मिळून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना पंधरा हजार रुपये वार्षिक मदत ही मिळू शकणार आहे. तरी मित्रांनो, सध्या तरी आता पीएम किसान सन्मान निधी योजनेसंदर्भातील एवढीच इन्फॉर्मेशन आपल्याकडे उपलब्ध आहे. आशा आहे मित्रांनो, जे बजेट आता केंद्र शासनाकडून एक फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी पारित केले जाईल त्यामध्ये नक्कीच आशा आहे की आपल्या शेतकऱ्यांबद्दल अशा पद्धतीचा निर्णय हा होऊ शकेल आणि असं जर झाले तर आपल्या शेतकऱ्यांची बल्ले बल्ले राहील. खरंच अतिशय आनंदाचं गिफ्ट या बजेटद्वारे आपल्या शेतकऱ्यांना मिळू शकेल. आशा आहे मित्रांनो, ही इन्फॉर्मेशन तुम्हाला नक्कीच आवडली असेल. जर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करा आणि जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवांपर्यंत देखील हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.